नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज आहे तो कसा शिवायचा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आज सांगणार आहे. अस्तर कसं जोडायचं, ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने शिवायचा तो आजच्या व्हिडिओत आपण सांगणार आहे. ते बघा, हा जो आहे प्रिन्सेसची जी छात म्हणजे कप म्हणजे जो पुढचा भाग आहे प्रिन्सेस प्रिन्सेस कटचा तो भाग आपण जोडतोय. ते बघा, या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे आपल्याला. जे पण आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर हे बघा, हा जो पार्ट आहे आपला तयार झालेला आहे. दुसरा पण पार्ट आपला आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही भाग आहेत ते आपले तयार करून झालेले आहेत. तर आता आपण पुढचा जो गळा आहे तो तयार करायचा आहे आपल्याला. एक्स्ट्रा जे कपडा आहे मी तो आधी कट करून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा उंची घ्यायची आहे. गळा उंची घेतलेली आहे मी सहा इंच, अडीच इंच रुंदी आहे. आणि म्हणजे ह्या ताईंला गळा जो आहे पुढून खूप खाली नाही लागत, वरच पाहिजे असतो. आणि गोलाकार देऊन घेतला मी गळ्याला आणि डार्क करून घ्यायचं, म्हणजे बॅक साईडला सुद्धा त्याचं थोडंसं उठतं, म्हणजे उठलं म्हणजे बरोबर जो गळा आहे आपला आखणी जी आहे बरोबर होऊन जाते. ते बघा, ह्या पद्धतीने हे अस्तर आहे आपण टाकून घ्यायचं आणि गळ्याला जे आहे कडाकडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही टीप मारून घ्यायची आणि खालूनही आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि जे पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आणि गळासुद्धा आपल्याला अर्धा इंच कपडा सोडून आणि तो गळासुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला गळ्याला जे छोटे छोटे जे कट आहेत ते आपल्याला द्यायचेच आहेत. तर आणि मग आपला ब्लाऊज आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आणि गळ्याला कडेकडेने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही जी आहे गळ्याला आपण टिप मारून घेतलेली आहे आणि कडेकडेने सुद्धा आपल्याला संपूर्ण टिप मारून घ्यायची आहे.
खालूनसुद्धा आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि जे पण तुमचा जो एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे ह्या पद्धतीने. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. अस्तरला टिप मारून घ्यायची, अस्तरला अस्तरवर हात ठेवायचा, अस्तर हलून नाही द्यायचं. म्हणजे आपण जे पण अस्तर जॉईंट करतो हे ब्लाऊज पीसाला तर आपल्या अस्तरला फुगा येत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. आता हे बघा, प्रिन्सेस कटची जी कटोरी आहे ती आपण आपल्या जे पुढच्या भागाला आता जॉईंट करून घेणार आहोत. ते बघा, ह्या पद्धतीने मी जॉईंट करून घेतलेली आहे. सरळ टीप मारून घ्यायची. हं? तर पाहू शकता पफ आहे तो आपल्या कटोरीला छान आलेला आहे. दुसरीसुद्धा आपल्याला लगेचच जॉईंट करायची आहे आणि वरतून आपल्याला दाब टिपा देऊन घ्यायच्या आहे. हे बघा, ह्यालासुद्धा पफ आहे तो एकदम असा फुलून आलेला आहे आणि छान आलेला आहे. आपला पफ जेवढा व्यवस्थित येणार आहे, फु म्हणजे फुलून येणार आहे, तेवढा जो आपला प्रिन्सेसचा ब्लाऊज आहे त्याची फिनिशिंग आहे ती एकदम छान येते आणि पुढून जो ब्लाऊज आहे तो चपटाही होत नाही आणि व्यवस्थित दिसतो आणि ॲक्टिव्ह दिसतो. तर पाहू शकता आपण वरून एक दाबटीप मारून घेतलेली आहे. आता हे बघा, जॉ अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मधूनच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे बॅक हुक, हुकलूक पट्टी आणि आय पट्टी आणि हुकलूक पट्टीसाठी आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने मी एक इंचाची अंतर ठेवून डबल फोल्ड पट्टी काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आणि सरळ टीप मारून घ्यायची. म्हणजे ही झाली आपली हुक पट्टी. आयपट्टीला सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने करायचं आहे. पाहू शकता तुम्हाला तुम्ही पुढचा भाग प्रिन्सेसचा आहे तो एकदम छान आलेला आहे आणि पफसुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे. आता आपण आयपट्टी करतोय, तर आयपट्टीला सुद्धा आपल्याला डबल फोल्डिंगच कपडा घ्यायचा आहे आणि एकच इंचाचा मी कपडा घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा वरून एक दाब टीप देऊन घ्यायची. सरळ इथं पण एक टीप छोटीशी मारून घेतली आणि ह्या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. आणि मग आपण सरळ टीप मारून घेणार आहोत आणि मग तुमचे जे आय आहे ते तुम्ही करून घ्यायचे आहेत. तर मी आयसुद्धा लगेचच करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
आपला जो प्रिन्सेसचा जो संपूर्ण भाग आहे तो पुढचा आता आपला तयार झालेला आहे. हे बघा, संपूर्ण भाग आहे आपला प्रिन्सेसचा जो आहे तयार झालेला आहे. ह्यालासुद्धा किती व्यवस्थित पफ आलेला आहे आणि पाहू शकता पुढचा भाग आहे तो एकदम व्यवस्थित दिसतोय. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली जी बाही आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. ते बघा, बाहीसुद्धा मी या पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे. सरळ टीप मारून घ्यायची आणि इथं मी एक छोटासा कट लावलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही बाही जोडशाल त्यावेळेस तुमच्या ज्या बाह्या आहेत ते सेम होऊ नये म्हणून मी असे एक छोटासा कट लावून घेतलेला आहे. म्हणजे दोन्ही ज्या बाह्या आहेत त्या आपल्या उलटपालट होणार आहेत. जे आहे आपण सरळ टीप मारून घेतलेली आहे आपल्या बाहीला. आता अशा पद्धतीने दाब टीप देऊन घ्यायची. दोन्ही आपल्याला त्याच पद्धतीने मी दाब टीप घेऊन देऊन घेणार आहे. आणि इथं खालून एक सरळ टीप मारून घ्यायची आणि कडेकडेने आपल्याला टिपा मारून घेऊन एक्स्ट्रा जो कपडा आहे तुमच्या बाहीचा उरलेला तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला कडेकडेने सं संपूर्ण टिपा मारून घ्यायच्या आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने ही जी आहे आपली बाही तयार झाली आणि दुसरीसुद्धा आपण त्याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. हे पाहू शकता उलट पालट आपली बाही झालेली आहे. आता गळा उंची आहे आपली चार अधिक अर्धा इंच म्हणजे साडेचार इंचाची उंची घेतली, रुंदी घेतली अडीच इंचाची आणि अशा पद्धतीने सरळ रेष मारून घेतली आणि आपल्याला थोडासा बाहेरून गळा डीप घ्यायचा आहे. तर हे बघा, मी ह्या पद्धतीने गळा घेतलेला आहे डीपमध्ये थोडासा. यांना डीप गळा आवडतो आणि सिंपल आहे आपला गोल ब्लाऊज, गोल गळा आहे आणि मोजून आपला ब्लाऊज आहे तो फक्त अर्ध्या तासामध्ये होणार आहे हा ब्लाऊज. अशा पद्धतीने जे आहे मी ब्लाऊज पीस टाकून घेतला आणि वरून अस्तर टाकून घेतलं आणि गळ्याला जे आहे आपल्याला चौकून कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहे.
आणि खालूनसुद्धा आपण एक सरळ टीप मारून घेणार आहोत कमरपट्टीला. आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि अर्धा इंचावर आपल्याला कपड्याला अंतर ठेवून आपल्याला गळ्याची जी आहे कटिंग करून घ्यायची आणि गळ्याला छोटे छोटे जे आहे आपण कट देऊन घेणार आहोत, जेणेकरून आपला जो गळा गळ्याला जो आकार घेतलेला आहे तो आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे बॉस. आता आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. आणि मग तुमचा जो तो गळा घेतलेला आहे तुम्ही त्या गळ्याला गोल सरळ जी आहे कडेकडेने चौकून टिपा मारून घ्यायच्या आहे. आणि कमरपट्टीला सुद्धा आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आणि आपल्याला कडेकडेने टिपा मारून घेऊन आपला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. झालेला आहे आपला जो बॅक साईड आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कटिंग करून टाकलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गोल गळा झालेला आहे आपला. आता आपण गळ्याचं जे आहे मध्य सेंटर काढून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि बॅक साईडचे जे टक्स आहे ते घेतलेले आहे मी साडेचार इंचाचे आडवे आणि उभे घेतलेले आहे मी साडेचार किंवा पावणे पाच इंच. आणि अशा पद्धतीने फोल्डिंग करून मी नखाने थोडंसं आखून घेतलेलं आहे. आणि मग आपल्याला बॅक साईडचे जे आपले टक्स आहे ते देऊन घ्यायचे आहेत. जे पण तुम्ही जेवढे टक्स घेतलेले आहे त्या टक्सच्या अंतरावर टक्स मारून घ्यायचे. एकसारखे टक्स आलेत का ते पण आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. हा बघा आपला ब्लाऊजचा जो आहे गोल गळा बॅक साईड टक्स वगैरे मारून झाले. आता आपल्याला शोल्डर जॉईंट करायचा आहे. तर शोल्डर बघा मी ते ह्या पद्धतीने जॉईंट करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. दुसरंसुद्धा आपल्याला लगेचच जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही शोल्डर जे आहे आपल्याला एकत्र करून सारखे जुळून घ्यायचे आपले जे दोन्ही शोल्डर आहे ते ह्या पद्धतीने जुळून घ्यायचे सारखे. आणि जे पण आपलं एक्स्ट्रा आहे त्याला जे आहे छोटे छोटेसे कट म्हणजे छाटून घ्यायचं. तुमचं मागं पुढं जो शोल्डर असेल ते ह्या पद्धतीने छाटून घ्यायचं. आता आपल्याला बाही जॉईन करायची आहे. तर बाहीचा मी जो मध्य सेंटर आहे तो काढलेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने खोल बाजू आहे ती पुढच्या साईडने आहे आणि मोठी बाजू आहे ती बॅक साईड म्हणजे मागच्या साईडने आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला बाहीसुद्धा जॉईन करून घ्यायची आहे लगेचच. आणि खूप म्हणजे मोजून फक्त आपण अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे, वेळही लागला नाही. माप आहे त्याचं, तुम्हाला मी माप सांगते. साडे चौदाची उंची आहे, बेचाळीसची छाती आहे, अडोतीसचं कमर आहे, दंडघेर आहे आपला साडे चौदा आणि बॅक साईड आहे तो आपला चार इंच आणि पुढचा गळा जो आहे आपण सहा इंचाचा घेतलेला आहे. म्हणजे हे माप आहे हे पण सो सोपं म्हणजे गोल गळा होता आणि पटकन झाला आपला. म्हणजे रेग्युलर ब्लाऊज आपला जो गोल आहे तो आपण ह्याच पद्धतीने शिवतो. पण हा साडीतला ब्लाऊज आहे, ब्लाऊज छान आहे. आता आपल्याला बॉक्स फिटिंग करायची आहे. तर बॉक्स फिटिंग आहे तीसुद्धा आपण या पद्धतीने करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने एक सरळ टीप मारून घ्यायची आणि जे पण एक्स्ट्रा आहे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. दोन्ही साईड आपल्याला त्याच साईड पद्धतीने टिपा मारायच्या आहे. आता आपल्याला उलटा करून घ्यायचा आणि सरळ दोन्ही साईडनी त्या सरळ सरळ टिपा आहेत त्या आपण मारून घेणार आहोत. आणि जे पण तुमचं कमर आहे, आपलं कमर आहे अठ्ठावीस अडोतीस इंचाचं आणि दंडघेर आहे साडे चौदा इंचाचा, तर त्या मापावरती आपल्याला माप टाकून तुमच्या कमरेचं आणि दंडघेराचे जे आहे फिटिंग करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने मी कमरेचं माप टाकून घेतलेलं आहे आणि दंडघेराचं सुद्धा आपण सव्वा सात इंचाचा दंडघेर येतो आपला, तो सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि सरळ टिपा मारून घ्यायच्या. दोन्ही साईड आपल्याला त्याच पद्धतीने करायचे आहे.
हा सुद्धा आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे सव्वा सात इंचाचा. पाहू शकता आपला ब्लाऊज आहे तो संपूर्ण स्टिच करून झालेला आहे. आणि तुम्हाला जो माझा आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला, तुम्हाला आजचा जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर काही वाटलं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.